नवरात्र उत्सव म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करण्याचा, चुकीचे विचार नष्ट करून चांगल्या विचारांचा प्रचार प्रसार व स्वतःमध्ये अंगीकृत करण्याचा सोहळा होय. याच पार्श्वभूमीवरती मुरुम शहरातील यशवंत नवरात्र महोत्सवाची पूजा जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी त्यांच्यासोबत गोविंद पाटील, धनराज मंगरुळे, शिवराज पाटील, शंभुलिंग पाटील, राजू बोसगे, सिद्धराम बालकुंदे, श्रीकांत बेंडकाळे, सुरेश शेळके, सुजित शेळके, मल्लीनाथ बोसगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी यशवंत नवरात्र महोत्सव समितीच्या वतीने बापूराव पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शहरातील बसस्थानक पाठीमागील नेहरू नगर येथील हिप्परगा आई अंबाबाई देवस्थान मंदिरामध्ये सोमवारी 29 सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी भाजप नेते श्रीकांत मिनियार, शिवसेना नेते चंद्रशेखर मुदकन्ना, राष्ट्रवादी नेते माजी प्राचार्य दत्ता इंगळे यांच्या हस्ते देवीची महाआरती मोठ्या उत्साही व भक्तिमय वातावरणात करण्यात आली. यावेळी देवस्थान समितीच्या वतीने भाजप नेते श्रीकांत मिनियार, शिवसेना नेते चंद्रशेखर मुदकन्ना, राष्ट्रवादी नेते माजी प्राचार्य दत्तात्रय इंगळे, शहरातील उद्योजक अमृत वरनाळे, गुलाब डोंगरे, सिद्धराम वाडीकर, त्याचबरोबर मातोश्री पॅरामेडिकल कॉलेजचे डॉक्टर सुनील टिकांबरे यांचा फेटा, शाल, पुष्पहार, श्रीफळ देऊन यथोचित समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला. यानंतर मनोगत व्यक्त करताना श्रीकांत मिनियार म्हणाले की, नवरात्र उत्सव आपल्याला नवीन विचार, सकारात्मकता आणि समाजातील एकोप्याचा संदेश देतो. चुकीच्या मार्गावर जाणारे विचार नष्ट करून सद्विचारांना व्यापक करण्याची प्रेरणा या उत्सवातून मिळते. तर माजी प्राचार्य दत्तात्रय इंगळे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, नवरात्र उत्सव हा केवळ धार्मिक सोहळा नसून मातृसत्ताक पद्धतीचा सांस्कृतिक एकात्मतेचा उत्सव आहे. यातून समाजात स्त्री शक्तीबद्दल आदर, भक्ती व श्रद्धा वृद्धिंगत होत असते. या सोहळ्याला मुरुम शिवसेना ज्येष्ठ नेते शेखर अण्णा मुदकन्ना, राष्ट्रवादी काँग्रेस नेते माजी प्राचार्य दत्तात्रय इंगळे, भाजप मुरुम माजी शहराध्यक्ष गुलाब डोंगरे, धनराज वाडीकर, अमृत वरनाळे, भाजप मुरुम शहर उपाध्यक्ष मनीष ब्याळे, महेश धुमुरे, भाजप महिला मोर्चा तालुका अध्यक्ष शोभा बेगमपुरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याबरोबर हिप्परगा आई देवस्थान मंडळाचे अध्यक्ष आकाश क्षीरसागर, उपाध्यक्ष बालाजी शिंदे, तसेच सिद्धेश्वर पिचे, देवराज संगुळगे, संतोष मडोळे, निलेश मडोळे, अविनाश माने, प्रशांत जाधव, स्वप्नील पांचाळ, पिंटू मडोळे, अशोक मडोळे, बसू कंटेकोरे, अशोक बिराजदार, गुरु संगुळगे, किरण क्षीरसागर, पंडित संगुळगे, सुनील निलवडे, बाळू गिरीबा, बाबूराव बेगमपुरे आणि नेहरू नगर परिसरातील असंख्य देवी भक्तांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रल्हाद माने यांनी केले. मुरुम शहरातील विविध मंडळांना नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आई देवीच्या पूजनाकरिता व महाआरतीसाठी शहरातील विविध पक्षाचे नेते मंडळी महाआरतीच्या पूजनाला जाऊन अभिवादन करून येत आहेत. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.